नमस्कार मित्रांनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. मित्रांनो, आता अंगणवाडी सेविका आणि पर्यवेक्षिका घरोघरी जाऊन पडताळणी करणार आहेत. तुमच्या दारात चारचाकी वाहन असेल तर अशा लाभार्थ्यांना आता या योजनेचा लाभ सोडावा लागणार आहे. पर्यवेक्षिका अंगणवाडी सेविकांच्या पडताळणीत कुटुंबियाच्या नावावर चारचाकी वाहन असल्याचे निष्पन्न झाल्यास लाभार्थ्यांना अपात्र करण्यात येणार आहे. ही चारचाकी महिलेच्या नावावर नसेल, मात्र कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीच्या नावावर असेल तरीही त्यांना या योजनेतून अपात्र ठरवले जाणार आहे. यासाठी आजपासून लाडक्या बहिणींच्या घरी जाऊन तपासणी केली जाणार आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजना ही राज्यातील सर्वात लोकप्रिय योजनांपैकी एक आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. मात्र या अनेक अपात्र महिलाही या योजनेचा लाभ घेत असल्याचे समोर झाले आहे. त्यामुळे अशा महिलांना योजनेतून बाहेर काढण्यासाठी अर्जांची पडताळणी सुरू आहे. यासाठी काही निकष लावले जात आहे. चारचाकी वाहन असणाऱ्या कुटुंबातील महिलांना लाडकी बहीण योजनेतून वगळण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, ज्या महिलांच्या कुटुंबात चारचाकी वाहन असेल त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. विभक्त महिलांना राहणार लाभ. मिळालेल्या माहितीनुसार कुटुंबातील सासरे, दीर अथवा घरातील इतरांच्या नावावर चारचाकी असेल आणि लाभार्थी महिला पती मुलांसोबत वेगळी राहत असेल तर त्यांना या योजनेचा लाभ सुरू राहणार आहे. लाडकी बहीण योजनेचा काही निकष. ज्या महिलांचे कुटुंब आयकर भरते अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या महिलांकडे चारचाकी वाहन आहेत ते अपात्र ठरणार आहेत. तसेच इतर सरकारी योजनांचा लाभ घेत असणाऱ्या महिलांना फक्त फरकाची रक्कम मिळेल. ज्या महिलांच्या बँक खात्यावरील नाव आणि आधार कार्डवरील नाव वेगवेगळे आहे अशा महिला देखील अपात्र होणार आहेत. ज्या महिलांचं लग्न करून परराज्यात स्थायिक झाले आहेत अशा महिलांनाही आता या योजनेचा लाभ घेता येणार नाही. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, फेब्रुवारीचा हप्त्याचा लाभ हा तुम्हाला एकूण सात महिन्यांचे दहा हजार पाचशे रुपयांच्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा झालेले आहेत. आता फेब्रुवारी महिन्याचा हप्ता पात्र बहि बहिणींच्या बँक खात्यात जमा होणार आहे. आत्तापर्यंत प्रत्येक महिलाच्या महिन्याच्या पंधरा तारखेनंतर हप्त्याचे वितरण सुरू होते. त्यामुळे फेब्रुवारी महिन्याचा हप्तासुद्धा पंधरा तारखेनंतर मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीनंतर लाडक्या बहिणींच्या खात्यावर पुन्हा प्रतिमिह प्रतिमहा दीड हजार रुपये जमा होण्यास तयार झाले आहे. त्याच्यानंतर मात्र असे असले तरी सध्या लाडक्या बहिणींच्या अर्जांची पुन्हा एकदा छाननी होणार असल्याचे जोरदार चर्चा धरत असल्याने जिल्ह्यातील पात्र ठरलेल्या लाडकी बहिणी यामुळे बुचकळत आहेत बुचकळ्यात पडलेले आहेत. तब्बल चाळीस हजार चार महिलांचे अर्ज त्रुटी काढण्यात आले होते. अर्ज छाननीत अपात्र ठरल्यास आत्तापर्यंत मिळालेला लाभ परत करावा लागणार की काय याची चिंता त्यांना लागली आहे. जवळपास चाळीस हजार महिलांमध्ये चार महिलांचे अर्ज त्रुटी काढण्यात आले होते. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सध्या सर्वत्र बोलबाला आहे. या योजनेचा सगळीकडे बोलबाला झालेला आहे. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीनंतर ही योजना बंद पडणार अशा वावड्या उठवण्यात आल्या होत्या. मात्र नवीन सरकार स्थापन होताच पुन्हा त्याच जोमाने ही योजना सुरू ठेवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, नवीन सरकार स्थापन होताच ही योजना सुरू आहे. सध्या पंधराशे रुपये प्रतिमाह लाभ दिला जात असला तरी महायुती सरकारने पुन्हा सरकार आल्यास एकवीसशे रुपये प्रतिमाह लाभ देण्याची घोषणा केली होती. एप्रिलनंतर हा वाढीव लाभ देण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे. दरम्यान महिलांसाठी ही योजना ला लाडकी ठरली असली तरी ही योजना देखील संशयाच्या भोवऱ्यात सापडली आहे. कारण अनेक ठिकाणी योजनेसाठी अपात्र असणाऱ्या देखील महिलांचे चुकीच्या पद्धतीने अर्ज भरण्यात आल्याचे प्रकार अनेक ठिकाणी उघडकीस आले आहे. एवढीच नाही तर काही ठिकाणी चक्क पुरुषाच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचा लाभ जमा झाल्याचे प्रकार समोर आले आहे. त्यामुळे महिला व बालविकास विभागाकडून पुन्हा पात्र ठरलेल्या लाडकी बहिणींच्या अर्जांची छाननी करण्यात येणार असल्याची सुद्धा चर्चा आहे. आता अर्ज छाननीचे निर्देश नाही, लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची छाननी होणार असल्याचा सर्वत्र चर्चा रंगत आहे. मात्र योजनेसंदर्भात या संदर्भात महिला व बालविकास विभागाशी माहिती घेण्याचा प्रयत्न केला असता अद्याप आमच्या विभागास अर्ज छाननी संदर्भात कोणतेही निर्देश प्राप्त झाले नाही असे सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे सध्या तरी ही बाब चर्चेचा विषय ठरत आहे. जिल्ह्यातील योजनेची स्थिती. नांदेड जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी आठ लाख ब्याऐंशी हजार सहाशे सहा महिलांनी अर्ज केले होते. त्यापैकी आठ लाख बेचाळीस हजार सहाशे दोन महिलांचे अर्ज योजनेसाठी पात्र ठरले, तर चाळीस हजार चार महिलांचे अर्ज त्रुटी काढण्यात आले होते. प्रशासनाच्या अहवालानंतर स्वतःहून पुढाकार घेत यापैकी केवळ पाच महिलांनी बालविकास अधिकारी कार्यालयाकडे योजनेचा लाभ नको म्हणून अर्ज सादर केले आहे. मित्रांनो.